बजरंग दलाच्या वतीने आज खामगाव तालुक्यातील रोहणा येथे कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बजरंग दलाच्या वतीने आज मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी रोहणा बस स्टँडवर बंदची हाक देण्यात आली आहे. यामध्ये विठ्ठल खंडारे, डॉक्टर गोपाल गव्हाळे, मुन्नाभाऊ बोचरे, संतोष गव्हाळे, गजानन वावगे, विनोद निमकर्डे, विशाल बोचरे, मयूर बोचरे, आकाश हेंडपाटील, संकेत तायडे, योगेश घोंगे, रवी वावगे, पवन रवणकार, गणेश राखोंडे, गोपाल वावगे, सौरभ रवणकार, निखिल रवणकार, आदित्य ठाकरे, वैभव सावंत, गौरव वाघमारे, श्याम बोचरे, श्याम मानकर, मयूर बोचरे आदी उपस्थित होते.
भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
पश्चिम बंगाल मुर्दाबाद. पश्चिम बंगाल मुर्दाबाद. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी.
हर हर महादेव. हर हर महादेव. देश का बोल देश का बोल.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.